मराठवाड्याचं प्रवेशद्वार असणाऱ्या तामलवाडी गावामध्ये आहे. खरं तर या ठिकाणी सुद्धा शेतकऱ्याचं पूर्णपणे कंबरडं मोडलेलं आहे. आपण पाहतो की ही बाग आहे चिकूची आणि त्या ठिकाणी कशा प्रकारची स्थिती आपल्याला पाहायला मिळते. लिंबू सुद्धा मोठ्या प्रमाणात त्यात लागवड करण्यात आलेली आहे. आंब्याची सुद्धा बाग आहे, पूर्णपणे उद्ध्वस्त झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर इथला शेतकरी पूर्ण आशेनं सरकारकडे वाट पाहतोय, मदतीची वाट पाहतोय आणि सगळ्या मंत्र्यांचे दौरे सुरू झालेले आहेत, पण मदत कधी पोहोचणार हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. मला सांगा की आता संभाजीराजे सुद्धा या ठिकाणी येऊन गेलेले आहेत, त्यांनी सुद्धा आश्वासन दिले की लवकरात लवकर कशी मदत मिळेल या दृष्टीने आम्ही प्रयत्न करू. काय मागणी आहे तुमची सरकारकडून, काय व्यथा आहेत तुमच्या?
का जी शेतकऱ्याचं जे नुकसान झालेलं आहे, सोयाबीन म्हणा, हिरी कुणाच्या शेतात घासून गेली, फळबागात धुवून गेल्या, ही सगळे लवकर तात्काळ लवकर मदत मिळावी.
अजितदादा येऊन गेलेले आहेत, पण असं आश्वासन काय फार मिळालेलं नाही. आम्ही मदत करू असं सांगतात. खरं तर प्रत्येक वेळेला ज्या ज्या वेळेला संकट येतं त्यावेळेला सरकारकडून असं सांगितलं जातं की आम्ही सर्वतोपरी मदत करू, पण पंचनामा व्हायला खूप वेळ लागतो आणि त्याच्यामध्ये शेतकरी खूप मोठ्या अडचणीत येतो. तुम्हाला काय वाटतंय की आधी पंचनामा की आधी मदत?
मदत आधी तात्काळ मिळावी.
मदत मिळावी. मला सांगा की खरं तर सगळे हताश झालेले शेतकरी, काय करावं कळत नाहीये. अशा परिस्थितीत तुम्हाला काय वाटते, कारण तुम्ही सगळं डोळ्यासमोर पाहता की तुमचं सगळं उद्ध्वस्त झालेलं आहे.
आता शेतकऱ्यासाठी फक्त सरकारने एवढाच विचार केला पाहिजे, सगळ्याला ताबडतोब मदत देऊन सहकार्य केलं पाहिजे. तर उद्या जर शेतकऱ्यांनी ठरवलं पिकवायचं नाही म्हणलं का, ती शेतकरी सगळा जबाबदार सरकारवर येणार आहे. त्यासाठी शेतकऱ्याला सगळी मदत त्यांनी संपूर्ण दिली पाहिजे. हेक्टरी कमीत कमी 25 ते 30 हजार रुपये मदत दिली पाहिजे सोयाबीनसाठी, आणि फळबागासाठी हेक्टरी 50 हजारापर्यंत मदत केली पाहिजे, दिली पाहिजे.
दिली पाहिजे. आपण पाहिलं की कशा प्रकारची अपेक्षा शेतकऱ्यांची आहे. खरं तर पंचनामे होत राहतील, सरकार पाहणी करत राहील, पण दुसरीकडं या शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर जे काही भाव आहेत ते भाव पाहिल्यानंतर खरं तर यांना आत्ता तात्काळ मदतीची गरज आहे. पाठीवर थाप माराल, मदत करतो असं सांगाल, पण मदत ती कधी शेतकऱ्यांच्यापर्यंत पोहोचेल हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे सरकारनं आधी मदत मग पंचनामा आणि ओला दुष्काळ जाहीर करायला पाहिजे, अन्यथा हा शेतकरी ताटमानेनं उभा राहू शकणार नाही. कॅमेरामॅन ओंकार गिरचा, प्रताप नाईक, Zee media, Osmanabad.
Zee 24 taas.